मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपण जर बघितलं, जे काही मूठभर पुण्यवान लोक आहेत ना, त्यांच्यामुळं ह्या पृथ्वीवर आज वाईट लोकांचं सुद्धा तरुण जातं आहे. जर ह्या पृथ्वीवरची चांगली लोकं नष्ट झाली तर वाईट लोकांचं काय होईल सांगता येणार नाही. ह्याच अनुषंगाने एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते मित्रांनो. एक छोटंसं कुटुंब होतं, ते जंगलामध्ये राहत होतं. एक आजी, तिचा मुलगा, तिची सून आणि एक छोटासा नातू, असं चार जणांचं कुटुंब जंगलामध्ये आपलं काहीतरी गोळा करायचं आणि त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चाललेला असायचा. असंच पावसाळ्याचा दिवस होतं आणि काहीतरी पाहुण्याकडे कार्यक्रम होता. त्यानिमित्तानं मुलगा आणि सून पाहुण्यांच्या गावी गेले. पावसाचा दिवस असल्यामुळं लहान नातवाला कुठे घेऊन जायचं म्हणून त्याला नेलं नाही आणि त्या ठिकाणी मग आजी आणि तो छोटासा नातू राहिला. संध्याकाळी दिवस मावळायच्या सुमारास जोराचा पाऊस, वारा आणि विजेचा कडकडाट अशा अवस्थेमध्ये ते नातू आणि आजी त्या झोपडीमध्ये बसले होते. स्वयंपाक बनवायला चालू होता. एवढ्यात त्या जंगलामध्ये चार दरोडेखोर होते. कुठं तर दरोडा टाकायच्या किंवा टाकून आलेले असतील. आणि ज्यावेळी ते त्या जंगलामध्ये फिरत होते त्यावेळी तो पाऊस चालू झालेला, सोसाट्याचा वारा, विजेचा कडकडाट बघून त्यांना कुठं तर आसरा घ्यावा असं वाटलं. आणि मग त्या आसऱ्याचा शोध घेत असताना त्यांना त्या आजीची झोपडी दिसली. आजीची झोपडी दिसल्यानंतर त्या झोपडीच्या दिशेनं ते चौघजण निघाले. त्या झोपडीमध्ये त्यांना ती दोन नातू आणि आजी दिसली. त्यांनी विचारलं की आजी, रात्रीसाठी आम्हाला या ठिकाणी तुम्ही आसरा देऊ शकता का? आजी म्हणली या. आजीला काय माहीत आहे ही दरोडखोर आहेत. आणि मग त्या ठिकाणी त्या चारी दरोडेखोरांनी थांबायचा निर्णय घेतला. पावसापासून सुटका तर झाली. मग आजीनं स्वयंपाक बनवायला घेतला. म्हणले ठीक आहे, म्हणले तुमचं पण जेवणाची सोय मी करते. आणि त्या चौघांचं आणि ह्या दोघांचं असं 6 जणांचं जेवण त्या आजीनं बनवलं. मस्तपैकी जेवण केलं. आणि जेवण केल्यानंतर असंच बोलता बोलता पाप पुण्याचा विषय निघाला. पाप पुण्याचा विषय निघाल्यानंतर आजीनं पैज लावली की जो कोणी पुण्यवान असेल तो वाचल आणि जो पापी असेल तो मरण पावेल. म्हणून म्हणले आपण आता विजा तर चमकतायत, बघूया आपल्यापैकी कोण पुण्यवान आहे कोण पापी आहे. म्हणजे समोर सागाचं झाड आहे, प्रत्येकाने जायचं म्हणले आणि त्या झाडाला शिवून आतमध्ये यायचं. जर तो पापी असेल तर वीज त्याच्या अंगावर पडेल, तो पुण्यवान असेल तर सुखरूप आतमध्ये येईल. आणि मग एक एक दरोडेखोर चालू झालं जायला. पहिला गेला, जाऊन आला.
दुसरा गेला जाऊन आला, तिसरा गेला जाऊन आला, चौथा गेला जाऊन आला. चौघांनाही हायसं वाटलं की आपण पुण्यवान आहोत, आपल्याला चौघालाही काही झालं नाही. मग आता बारी आली आजीची आणि त्या छोट्याशा नातूची. स्वतंत्रपणे तो नातू तर जाऊ शकत नव्हता, म्हणून आजीनं काय केलं, आता आपण म्हणले हे चौघं जाऊन आले, हे पुण्यवान लोक आहेत, आपणच पापी आहेत म्हणले, आपला विषय आता संपलाय म्हणले, ठीक आहे म्हणले, जे आहे ते नशिबात पैस तर लागलेले आहे. आणि म्हणून नातूला कडेवर घेतलं आणि आजी त्या सागाच्या झाडाला शिवायला गेली. जशी का आजी सागाच्या झाडाच्या जवळ पोचली तशी विजेचा कडकडाट होऊन वीज त्या झोपडीवर कोसळली आणि त्या ठिकाणी चारीही दरोडखोर मरण पावले. कारण त्या ठिकाणी ती नातू आणि तो त्या आजी दोघंही पुण्यवान होते आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी विजा पडण्यासाठी कडकडत होत्या, धाव घेत होत्या. पण ह्या दोन पुण्यवान माणसामुळं त्या झोपडीवर आतापर्यंत वीज पडली नव्हती. जशी का ती दोन्ही बाहेर निघाली तशी त्याच्यावर वीज पडली आणि ती राख होऊन त्यात भस्मसात झाली. तर मित्रांनो, आजही अशी बरीचशी समाजामध्ये लोकं आहेत जे चार लोकं असू द्या पण ते पुण्यवान आहेत आणि त्यांच्यामुळं कुठलंही वाईट कृत्य होण्यापासून देव आपल्याला वाचवतोय आणि त्यांचा आधार घेऊन ही आज जी काही पापी लोकं आहेत का पृथ्वीवर, ती जीवनाचा आनंद घेत आहेत, जगत आहेत. पण कधी ना कधी त्यांचा वाईट काळसुद्धा त्यांचं त्यांचं फळ, त्यांनी केलेलं कर्म आहे त्याचं त्यांना मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये ती एक दिवस नष्ट होणारच आहे.